छत्रपती शिवाजी महाराज की.
एकदम जोर मा आवाज लागायला पाहिजे, मला बी भूक लागते. भारत माता की वंदे, जय जवान. महाराष्ट्राचे कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज, विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योती, महात्मा क्रांती, महात्मा ज्योतिबा फुले, हिंदू सूर्य चितोडगड नरेश महाराणा प्रतापजी, माता रमाई, माता भीमाई या पदापासनं जर आलेले असतील भरत सर, भरत महाजन सर यांनी 7 मार बटालियन मध्ये 22 वर्ष खंतड प्रवास केलेला आहे, पुनर्जन्म झालेला आहे, म्हणून जोरदार टाळ्या वाजा, म्हणजे तुमच्याकडनं स्वागत पोहोचेल. कारण 22 वर्ष 22 दिवस फक्त परिवारापासून दूर राहून बघा, मग कळतं म्हणे माय कशी होई, म्हणा पोरे कसं होते, म्हणे बायको कशी होई. आणि 22 वर्ष, हा 22 वर्षाचा विषय मी तर काही अर्ध्या तासात मांडू शकत नाही, पण तुमच्या समोर एक वेडेवाकडे सैनिकाशी गोड काही कडू अनुभव असतात ते मांडणारे. फक्त 24 वर्ष, अजून 2 वर्ष वाढले म्हणून अजून जोरदार टाळ्या वाजा. 2 वर्ष 24 महिने म्हणजे बापरे. आमचे रमाप्पा आदरणीय सन्माननीय कार्यसम्राट आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे पितृतुल्य मंचावर यावं आणि मंचाची शोभा वाढवावी अशी मी अण्णांना विनंती करतो. तर 24 वर्षाचा हा खंतड प्रवास आज मी तर काही अर्ध्या तासात मांडू शकत नाही, पण सैनिकाच्या जीवनामध्ये ज्या घडामोडी झालेल्या असतात, कडू आणि गोड अनुभव आलेले असतात, मी आपल्या समोर मांडणार आहे. त्या अगोदर आलेले अतिथी देवो भव यांचं मी माझ्या पद्धतीने शब्दसुमनांनी स्वागत करतो. ईश्वर मोरे साहेब आणि जवान किसान फाउंडेशनचे अध्यक्ष, सदैव गोरगरिबांच्या हितासाठी धावणारा हा चेहरा, आता तरी पाटोंदे गावाचे रहिवासी असले पण जळगावमध्ये कार्यरत आहेत, वंदन करतो. उत्तम सिंग निकुम म्हणजे बंडू नाना पाचोऱ्याची आमची मुलुक मैदान तोप, LIC, SBI, SBIचे जीवन पॉलिसीचे सर्व काही कामं ते बघतात आणि जीने के बाद भी मरने के बाद भी असे कामं त्यांचे आहेत. संदीप दादा चव्हाण मंचावर हजर आहेत. फौजी ढाब्याचे मालक फाई मराठा बटालियनचे रणबाकुरे आणि कारगिल योद्धा आमचे संदीप दादा मंचावर आहेत. गोविंदांना वाघ 8 मार PVC बटालियनचे रणबाकुरे मंचावर आहेत. सोनू बापू महाजन सैनिकांची आस्था, सैनिकांचे हृदय सम्राट हिसाब रोकडान प्रेम चोपडा आमचे सोनू बापू, आमचे आबासाहेब पैलवान गावाचे डेप्युटी सरपंच, सरपंच सर्व पद भूषवणारी व्यक्तिमत्व इथे हजर आहे.
आमचे अजय पाटील माझ्याबरोबर माझे स्क्वॉडी रिटायर होऊन आता सध्या पोलीस भरती करून ते चाळीसगावच्या शहर पोलीस स्टेशनमध्ये काम करतात. वारंट ड्युटी त्यांच्याकडे आहे. आमच्या जवळचे माणसं असली तर सांभाळून घेत जा साहेब. साहेब समोर बसले. तसेच उन्मेष दादा पाटील साहेब हे देखील इथे हजर आहेत. दत्तात्रय शांताराम पाटील गावची वारडी तलाठी आप्पा आमचे गुरुवर्य मार्गदर्शक देखील इथे आहेत. भाऊसाहेब पाटील बोरखेडा माझे गुरुवर्य, आणि आताच त्यांना थोड्या वेळापूर्वी फोन करून काहीतरी आम्ही सांगितलं, त्यांनी आमचा मान ठेवला आणि पुढचा कार्यक्रम करू असं मला देखील आदेश केला. हजर आहेत. मंचावर असणारी शोभा आमचे माजी पंचायत समिती सभापती संजू तात्या असतील, आबासाहेब पिंटू, संजय भास्कर पाटील असतील, सर्व मंडळी इथे हजर आहे. सर्वांचं नाम घेतलं पाहिजे पण पुढचं बोलायचं राहील. सर्वांचा शब्द सुमणार नाही, नावं घेतलेल्यांचं मी स्वागत करतो. आज मला सांगा 22-24 वर्षाचा प्रवास आणि रोकडे साहेब, सॉरी आमचे माजी सैनिक रोकडे साहेब यांनाही वंदन करतो. मूच आहे तर सबकुच आहे असे आमचे गुरुवारी मार्गदर्शक मागे बसलेले आहेत. नाव कोणाचं जरी सुटलं असेल तर मी माफी मागतो. तर प्रसंगाभावी 24 वर्ष करून आज आपल्या मायदेशी या मातृभूमीमध्ये महाजन साहेब आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे आर्मीमध्ये जाणारा कोण असतो? शेतकऱ्याचा पोरगा असतो. शेतकऱ्याचा पोरगा असतो. आज टाटा, अंबानी, अदानी बरेचसे नावं आपल्या टीव्हीवर येत असतात. एकाचा तरी पोरगा आर्मीमध्ये पोलीसमध्ये आहे का? फक्त कोणाचा आहे? शेतकऱ्याचा आहे. तो बाप त्या काळ्या मातीशी लढत असतो, ह्या पावसाला येरे येरे पावसा म्हणत असतो आणि त्याचाच मुलगा तिकडे बाउंड्रीवर प्रहरी असतो. तर जय जवान जय किसान हा नारा लाल बहादूर शास्त्रींनी भारताचे प्राईम मिनिस्टर असताना दिला होता. तर तो नारा सक्सेस आहे का की 2.5 वर्ष आपल्या घरामध्ये आपण होतो. केव्हा 2020 कोविड सारखी परिस्थिती आपल्यावर होती. नातेवाईक कोणाला ओळखत नव्हते, मुलगा बापाला कांदा देऊ शकत नव्हता, हॉस्पिटलमधली बॉडी स्मशानात जायची आणि तिचा अंत्यविधी व्हायचा. म्हणजे माणसाने माणुसकी सोडली. भगवंताने दाखवून दिलं की कोणी कोणाचं नसतं, ज्याचं अस्तित्व जिथे लिहिलेलं असतं ते त्याला मिळतं. आणि जसं
हप्ता पडणार नाही. आणि ते 2000ची लालच नका दाखवू. शेतकऱ्याच्या भावाला 10,000 कपाशीला भाव द्या ना. जर तुमच्या दम असेल तर, तुमच्या दम असेल तर 10,000 रुपये कपाशीला भाव द्या. ते 2000ची आम्हाला भीक नको, ती भीक घेऊन आम्ही खुश नाही. स्पष्टपणे वक्ता आबासाहेब गरुड बोलतो. मला हेच सांगायचं आहे, सरकारला जर शेतकऱ्याची त्याच्या परिवाराची काळजी असेल ना तर 10,000 कपाशीचा भाव झाला पाहिजे. आपण सांगू की हे लोक, हे मान्यवर नेता नगरी माझ्या शेतकऱ्याच्या परिवाराचा विचार करताय. ही माझी कळकळीची विनंती असेल. पक्ष तट गट कोणी विरोधक म्हणून बोलत नाही, एक सैनिक म्हणून बोलतोय. एक देशाची 20 वर्ष सेवा करून आलेलो आहे. 10,000 ज्या दिवशी कपाशीचा भाव होईल त्या नेत्याचा आणि त्या मंत्रीचा मी पाय धुवून पाणी माझ्या परिवारासह स्टेजवर पिल, जो पिणार नाही त्याचे बाप दोन शब्द सुमणार नाही सांगतो. मला सांगा, सैन्यात जाणारा फक्त शेतकऱ्याचा मुलगा असतो, तो बाप त्या काळ्या मातीशी लढत असतो. आणि सर्वात मोठा सैनिकाचा संघर्ष जर म्हटला तर त्या मातेचा असतो, म्हणजे पत्नीचा. तुम्ही मला सांगा, 4 दिवस तुम्ही परिवार सोडून जाऊ शकता का? जाऊ शकत नाही. आणि ह्या मातेला 6-6 महिने फक्त काल निर्णय आणि फोटो बघून जगावं लागतं. अशा परिस्थिती अभावी त्या मातेला कसे दिवस जात असतील आणि त्यांना सुट्टी टायमावर भेटत नाही. साहेबांनी जर सांगितलं मी एप्रिलमध्ये येईल, एप्रिलमध्ये कुठला तरी आघात होतो. जसं तुम्ही पहलगामचं पाहिलं की ते हरामखोर पाकिस्तान्यांनी 27 लोकांना, टुरिस्टांना कंठस्नान केलं आणि त्या बिचाऱ्यांना देवाघरी जावं लागलं. बऱ्याचशा सैनिकांची सुट्टी कॅन्सल झाली आणि असं सैनिकांशी होतं. आणि ती माता फक्त काल निर्णय बघून जगत असते. विनंती करतो की ती माता काल निर्णय बघून जगते. डोक्यावर पदर, पतीचा आदर, संसाराची कदर, आणि तिलाच म्हणावा खरोखर इंडियन मदर. म्हणून ताईच्या नावाने जोरदार टाळ्या वाजा. साहेबांनी जर 24 वर्ष काढले असेल तर माझ्या ताईची सुद्धा त्याच्यात मोलाची भूमिका आहे. कोठे कोठे तर पोरी बी देतात नाही फौजीले, यानंच खरं नाही तागी, यानंच खरं तर म्हणे पोरणं काय होईल, सत्य मांडतोय, यानंच खरं नाही तर म्हणे पोरणं काय होईल. पण ही 56 इंची छाती त्या ताईच्या आई वडिलांना वंदन करतो की ज्यांनी आचार विचार न करता भरतदादांशी रेशमाच्या गाठी बांधून दिल्या आणि माझी ताई खंबीरपणे मागे उभे राहिली. आणि आज 24 वर्षानंतर मंचावर आज भरतदादा आहे. तर निश्चित रूपे ताईंचंही कौतुकास्पद आहे. जेवढं कौतुक केलं तेवढं कमी असेल, पण सर्वात मोठी भूमिका सैनिकाच्या पत्नीची असते. ती माऊली मुलांना सांभाळते, सासू सासऱ्यांना सांभाळते. परिवार डेंजर असतो, कोणाचा कंतड असतो, कसे प्रसंग येतात, कडू काही गोड त्या माऊलींनाच माहिती. त्याच्यामुळे जर कोणाचा मुलगा आर्मीत असेल फक्त त्या सुनबाईला एवढंच म्हणा की बेटा जेवण करून घे, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. ती ताई खुश, तुमची सुनबाई खुश तर भारत खुश, भारत खुश तुमचा मुलगा खुश. एवढं विचार करावा मी अशी विनंती. प्रसंगाअभावी साहेबांनी 7 महार बटालियन मध्ये 24 वर्षे CHM, त्यांच्या हाताला एक काळा ताज आहे. साहेबांनी वर हात करून दाखवावा. हा ताज म्हणजे काय? त्याच्यावर अशोक स्तंभ आहे. अशोक स्तंभ म्हणजे भारताची राजमुद्रा आज त्यांच्या हातावर आहे. कोणाच्या इथं असतो त्यांच्या हातावर आहे. 150 मुलांवर त्यांनी कमांड केले, 150 मुलं त्यांच्या हाताखाली होते. साहेबांनी 24 वर्ष करून हा परतीचा प्रवास आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, टायकरी मायकरी वारकरी संप्रदाय आणि वडिलांचं प्रेम आणि त्यांचे मोठे बंधू जनार्दन महाजन सर, म्हणजे तालुक्यात असं व्यक्तिमत्व, सर्वांना मदत करणारं आणि जेडी म्हणून त्यांची ओळख आणि साहेबांचा विषय असावा रामश्यामची जोडी.
की 15-20 दिवसापासून हा विषय चालू होता. आबासाहेब परत दादाचा कार्यक्रम हा जोरात झाला पाहिजे. होईल दादा, कसं करायचं? माझ्या गावातले सर्व अतिथी देवोभव येतील, माता भगिनी येतील, वाडवडील येतील, त्यांचा सत्कार बिलकुल राज्याभिषेकासारखा झाला पाहिजे. आज सर्व गोष्टींना निपुणतेने जनार्दन महाजन सर, ते पण माजी सैनिक आहेत, एडी ग्रुप मधनं रिटायर, आता सध्या ते व्यंकटेश्वरा कोऑपरेटिव्ह मध्ये देखील काम करत आहेत. आणि भाऊ लाभावा तर असा लाभावा, म्हणून भावासाठी जोरदार टाळ्या वाजा. भावासाठी का? भाऊ भावाचा वैरी प्रॉपर्टीसाठी होतो, पण जनार्दन महाजन सर एक सैनिक आहे. त्या सैनिकाची महाजन सर यांच्या शब्दाला यश आला, त्यांच्या शब्दाला कुठलाही तडा जाऊ दिला नाही. निश्चित रूपी वंदन करतो. आता तुम्हाला माहिती आहे, काही दिवसापूर्वी पेहलगाम म्हणजे
आहे, कारण तिथे जाणारे कपल्स होते, काहींचं लग्न होऊन फक्त 7 दिवस झाले, कोणाचे 10 दिवस झाले. नेव्हीचा एक अधिकारी होता, तर त्या हरामखोरांना काय ती अक्कल ते जाऊ द्या, तिथे काय असेल नसेल. मी बोललो होते, 2 कपल्स होते, तर मला सांगा काय परिस्थिती असेल, तर तुम्ही सांगता बदलालो बदलालो, सर्व भारत म्हणत होतं बदलालो बदलालो, प्रत्येकाची पोस्ट, प्रत्येकाचं स्टेटस बदलालो. बदला घेणार कोण असतं? सैनिक असतात. आणि तो सैनिक जर चुकला आणि त्याला जागा नसली ना, आपण सीट बी देत नाही बसायला, मग तो बाथरूम जवळ पन्नी तर तो आपली प्रवास यात्रा करतो. मग तुम्ही जर सैनिकाला
बदला लो आणि बदला घेतला. ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव झालं, पण महाराष्ट्राच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे सांगतात की ऑपरेशन सिंदूर तो एक तमाशा आहे. तर त्या ताईला म्हणा फक्त 24 तास जाऊन दाखव, मग तुला कळल की तमाशा काय असतो. शालिक शांताराम आहे का कल्पना कोकिले, मग तुला कळेल की ऑपरेशन सिंदूर तमाशा आहे. प्रणितीताई शिंदे संसदमध्ये बोलल्या, पण ताईंना म्हणा आर्मीवर राजकारण होत नाही, आर्मीमध्ये पण आर्मीवर राजकारण बोलण्याचे शब्द आणि तिचं ते सर्व स्टेटमेंट चुकलेली आहे. म्हणून ताई आता खासदार जनतेने बनवलेली आहे. त्या ताईसाठी माझे स्पेशल फोन असतील सोलापूरला, ताईला खासदार बनवायचं का उप बनवायचं बुवा? कारण प्रसंगाअभावी तुम्ही सैनिकाच्या आस्थांवर जर विषय मांडताय, तुमचं राजकारण तुमच्यासाठी, पण सैनिकांबद्दल जर कोणी बोलत असेल निश्चित रूपी माझा चाळीसगाव तालुक्यात नाही संपूर्ण महाराष्ट्रात विरोध असेल. कारण सैनिकाची भूमिका फार कठोर असते. बायको मुलांचा आणि पत्नीचा फोटो फक्त खिशात असतो. जेव्हा आपल्याकडे होळी दिवाळी 12 महिन्याचे 12 सण असतात, आपण गोड धोड पोळी पुरण खातो, पण त्या बिचाराला ते नसतं. तुम्ही इकडे फटाकडे फोडता, तो गोळ्या चालवतो आणि आपली आठवण घराची आली का तो फोटो पाहून रडून घेतो आणि समोरल्यांसमोर रडू सुद्धा शकत नाही. मनासारखा जर रडा लागला तुम्ही काय म्हणशात, हे आराम करून नोकरी करा जीव वरी राहील म्हणून रड राहील. अरे पण तसं नाही, त्याला पण परिवार आहे, आई आहे, वडील आहे, मुलं आहे, पत्नी आहे, भाऊबंदकी आहे. तर त्या मला रडू आल्यानंतर तो फोटो बघून घेतो, रडून घेतो आणि तो फोटो खिशात ठेवून घेतो. तर सैनिकाची परिस्थिती ताईला समजायला पाहिजे. ती म्हणते पॅकिंग डब्याचं कुठे खावं लागतं, त्या तिथे काश्मीरमध्ये, लेह लद्दाखमध्ये जेवण बरं का 6-6 महिन्याचं पॅकिंग, फक्त गरम पाण्यात टाकायचं आणि खायचं. आणि आत्ताच काही दिवसापूर्वी शिवसेनेचे आमदार साहेब संजय गायकवाड साहेबांना थोडीशी डाळ खराब भेटली, दोनच बॉक्सिंगमध्ये ना वेटर झोपून दिला. दोनच बॉक्सिंगमध्ये खाण्यापिण्यासाठी एक आमदार, अरे बापरे काय खाण्यापिण्यासाठी, तू राजा आहे त्या तालुक्याचा, संसदमध्ये तुझं सीट आहे आणि तू दोनच बॉक्सिंगमध्ये जर झोपून दिला ना तर निश्चित रूपी तुझ्या भावना कळतात की तू किती गुंड आहे. वेटर कोण असतो? गरीबाचा पोरगा असतो, तुमच्या माझ्या सारख्यांचा मुलगा असेल. तुम्ही बघा लाईव्ह दाखव TV9नी, मी काही कोणावर शितोडे उडवत नाहीये, चुकलाय म्हणून बोलतोय, जनतेला सांगतोय काय चालू आहे महाराष्ट्रात. तर निश्चित रूपी अशा गोष्टी या घडतायत. निश्चित रूपी त्यांना लकला, पण भगवान त्यांना सद्बुद्धी देव, सद्बुद्धी देव. त्याला मारायचाच होता त्या बाउंड्रीवर जाऊन ज्या सैनिकांना अन्न खराब जातं किंवा सैनिकांच्या काही गोष्टी असतात तिथं फाईट केली असती ना तर त्याची बॉडी सुद्धा घरी यायची नाही. आई वडिलांपर्यंत काय यायचं, फक्त फोटो यायचे, फोटो, आणि त्याचा एक बक्सा यायचा मिलिटरीचा, त्या बक्शामध्ये कपडे, त्याच्या प्लेटा, त्याचं काय जे असेल ते यायचं. पण कारगिलच्या लढाईनंतर भारताचे स्वर्गीय प्राईम मिनिस्टर अटल
किसी भी आपत्तिजनक स्थिति में शहीद हो गया।
हो, सिक्किम हो, का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये लंदन की धरती है, वंदन की धरती है. यहाँ की नदी नदी गंगा है, यहाँ का कंकड़ कंकड़ शंकर है. हम जिएंगे भी तो भारत के लिए, मरेंगे भी तो भारत के लिए. मरने के बाद अगर बहती हुई गंगा में हमारे अस्थियों को कोई कान लगाकर सुन लेगा तो ये क्या आवाज आएगी? भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. जोरदार टाळ्या त्यांच्या नावाने होऊन जाऊ द्या. अटल बिहारी वाजपेयी या भारतीय जनता पार्टीचा एक सिम्बॉल आणि नॉलेज, त्यांनी भारतीय सैन्यासाठी खूप काही केलेलं आहे, म्हणून मी नतमस्तक होतो. तर प्रसंगाअभावी त्यांना हे भलीभाती माहिती होतं की सैन्यामध्ये जाणारा कोण असतो, फक्त शेतकऱ्याचा मुलगा असतो आणि बाप त्या काळ्या मातीशी लढत असतो. तुमच्या 4-5 किलोमीटर माझं छोटंसं गाव आहे तरवाडे पेठ. तरवाडे पेठचा मी एक गरीब आणि आदर्श नागरिक आहे. माझे वडील वारले 2014मध्ये, मी काश्मीरला होतो, गुलमार्ग साईडला. फक्त मला वडील 5 मिनिटासाठी दिसले, 2.5 दिवस बापाची डेड बॉडी त्या काचेच्या पेटीत होती. तर आज आपल्या गावात एक मोठं उदाहरण आहे, अण्णासाहेब जानराव यांचे सुपुत्र BSF मध्ये आहेत. आज दादा इथे हजर असतील, वडिलांचा अंत्यविधी भेटत नाही हो. ही सैनिकाचं मेन बलिदान आहे, हे बलिदान विचार केला पाहिजे. मी इकडच्या तिकडच्या रामकाने किंवा गप्पा सांगत नाही. साहेब इथे हजर आहेत का? साहेब आले होते माझ्या समोर, जानराव साहेब BSF मध्ये कार्यरत आहे. संजू सोनू बापू.